तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नवं,
नव्या घरामंदी काय नवीन घडलं?
घर कुला संग संग येगळ होईल, दिस जातील.
शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जाहीर सूचना. शेंदुर्णी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की शेंदुर्णी शहरात नगरपंचायत मार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज W W W P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी शेंदुर्णी नगरपंचायत कार्यालय, घरकुल विभाग येथे संपर्क साधावा. धन्यवाद. शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जनहितार्थ प्रसारित.
अवकळा संधी जाईल निघुनी तरार.
शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जाहीर सूचना. शेंदुर्णी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की शेंदुर्णी शहरात नगरपंचायत मार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज W W W P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी शेंदुर्णी नगरपंचायत कार्यालय, घरकुल विभाग येथे संपर्क साधावा. धन्यवाद. शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जनहितार्थ प्रसारित.
दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल.